नमस्कार मंडळी, कर्नाटक राज्य सध्या एका भयानक आणि हृदयद्रावक प्रकरणाने हादरले आहे, जे केवळ राज्यालाच नाही संपूर्ण देशाला धक्का देणार आहे. अकरा जुलै रोजी कर्नाटकच्या बेलथांगडी न्यायालयामध्ये एका सामान्य दिवसाचे काम सुरू असताना अचानक तिथे एक रहस्यमय व्यक्ती कडक बंदोबस्तामध्ये पूर्णपणे काळ्या कपड्यांमध्ये झाकलेला आणि वकिलांच्या फौजेसह दाखल झाला. लोकांना काही समजण्यापूर्वीच त्या व्यक्तीने मॅजिस्ट्रेट समोर जो जबाब नोंदवला तो ऐकून सर्वांचेच धाबे दणाणले. कर्नाटकातील भयानक आणि हृदयद्रावक प्रकरणाबद्दल आणि त्यामागील धक्कादायक खुलासे आणि आतापर्यंत झालेल्या घडामोडीबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या सफाई कर्मचाऱ्याने मॅजिस्ट्रेट समोर दावा केला की त्याने एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदा या जवळपास एकोणीस वर्षांच्या कालावधीमध्ये बलात्काराच्या पीडित मुली, महिला आणि पुरुषांचे तब्बल शंभरहून अधिक मृतदेह धर्मस्थळ परिसरामध्ये गाडले होते. त्या सफाई कर्मचाऱ्याने मॅजिस्ट्रेट समोर दावा केला की त्याने एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदा या जवळपास एकोणीस वर्षाच्या कालावधीमध्ये बलात्काराच्या पीडित मुली, महिला आणि पुरुषांचे जवळपास शंभरहून अधिक मृतदेह धर्मस्थळ परिसरातील वेगवेगळ्या गुप्त ठिकाणी दफन केले होते. आणि तो इतका वर्ष गप्प होता कारण त्याला वरिष्ठ अधिकाऱ्याकडून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. एका घटनेची आठवण करून देताना तो म्हणाला की दोन हजार दहाची एक घटना मला आजही पूर्णपणे हादरून टाकते. तेव्हा मला एका किशोरवयीन मुलीचा मृतदेह दफन करण्यासाठी सांगण्यात आले होते. तिचे वय जवळपास बारा ते पंधरा वर्ष दरम्यान असेल. तिच्या शरीरावरती नाममात्र कपडे होते. तिच्या शरीरावरती लैंगिक हिंसाचाराच्या स्पष्ट खुणा होत्या. तिचा गळा दाबल्याच्या खुणाही दिसत होत्या. मला सांगण्यात आले होते की मी एक खड्डा खोदून तिचा मृतदेह आणि तिची स्कूल बॅग दफन करावी आणि हे दृश्य आजही माझ्या डोळ्यासमोर उभे राहते. आणखी एका घटनेमध्ये त्याने ऍसिडने चेहरा जळालेल्या वीस वर्षाच्या तरुणीचा मृतदेह जाळल्याचे देखील सांगितले. त्याने सांगितले की पुरुषांना मारण्याची पद्धत तर खूपच क्रूर होती. त्यांना खोलीमध्ये खुर्चीला बांधले जायचे, त्यांच्या चेहऱ्यावरती टॉवेल लावून श्वास कोंडून त्यांना ठार मारले जायचे आणि या सगळ्या घटना त्याच्या समोर घडल्या होत्या असा त्याचा दावा आहे. आणि एवढेच नाही तर काही प्रकरणामध्ये मृतदेह जाळण्यासाठी डिझेलचा वापर देखील करण्यात आला होता, जेणेकरून कोणताही पुरावा शिल्लक राहू नये आणि अशा प्रकारे शेकडो मृतदेह नष्ट करण्यात आले असल्याचे त्यांचा आरोप आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्याने पोलिसांना माहिती देण्याचा प्रयत्न केला होता, तेव्हा त्याला वरिष्ठ अधिकाऱ्याने मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी देखील दिली होती. आम्ही तुझे तुकडे तुकडे करू, तुझ्या कुटुंबाला मारून टाकू अशा धमक्या त्याला मिळाल्या होत्या. आणि या सगळ्या मागे काही शक्तिशाली लोक आहेत आणि त्याला पुरेशी सुरक्षा मिळाल्यानंतरच तो त्यांची ओळख उघड करेल असे त्याने म्हटले आहे. या संपूर्ण गंभीर आरोपानंतर कर्नाटक सरकारने रविवारी म्हणजेच वीस जुलै रोजी या प्रकरणाचा तपास करण्यासाठी एक विशेष तपास पथक स्थापन केले आहे आणि या एस I टीचे नेतृत्व डीजीपी दर्जाचे अधिकारी Pranab मोहंती करत आहेत. मंडळी, धर्मस्थळासारख्या एका प्रसिद्ध धार्मिक संस्थेशी संबंधित व्यक्तीने केलेला हा दावा अत्यंत गंभीर आहे आणि या प्रकरणातील सत्य नेमके कधी समोर येते हे पाहणे महत्वाचे ठरेल. तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणातील सत्य नेमके कधी समोर होईल आणि दोषींना शिक्षा मिळेल का आणि त्याचा हा दावा तुम्हाला योग्य वाटतो का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.